हा प्रोडक्ट विचार जर केला तर माव्यासाठी चांगला आहे आणि याच्यामुळे एक तर झाडाची वाढ होते आणि बाजूला फांद्या पण यानं आलेल्या आहेत. या साईडला छोट्या छोट्या फांद्या पण आलेल्या आहेत. आणि एक पाच दिवसा अगोदर हा
मी विकामधून बोलतो, विका ऑर्गनायझेशन प्रायव्हेट लिमिटेड. मी आलेलो आहे उपटा ह्या गावी आपल्या सरकारचा डेमो देण्यासाठी. आपले कैलास काकाच्या इथं आलेलो आहे. याच्यावर फार कापसावर फार मावा आहे. आज आपण त्यांना डेमो देणार आहोत सरकारचा आणि तीन ते चार दिवसानंतर परत फीडबॅक घेणार आहोत. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हन्विका इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड हैदराबाद ह्या कंपनीचा प्रतिनिधी बोलत आहे. आपण चार दिवसा अगोदर ह्या काकांना, काका तुमचं नाव सांगा,
कैलास ठकाजी दळवी, मुक्काम पोस्ट हत्ता नाईक, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली, ऐंशी झिरो सात सोळा बावीस बावीस.
तुमचा मोबाईल नंबर सांगा. यांना सरकार हा डेमो दिला होता, तर यांच्या कापसावरती फार असा मावा होता. तर आज तुम्ही पाहू शकता त्याच्यावर कुठेही मावा राहिलेला नाही. आणि आपण याला मार्किंग केली होती ह्या काडीची, त्याच्यापेक्षा हाईट बी पहा तुम्ही किती वाढलेली आहेत.
जवळपास पाच इंच हाईट वाढली.
हा सगळे त्याचे आपण कुठं मावा दिसतो का पहा तुम्ही, आता कुठेच मावा नाही, याला फार मावा होता. तर तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
हा प्रोडक्ट विचार जर केला तर माव्यासाठी चांगला आहे आणि याच्यामुळे एक तर झाडाची वाढ होते आणि बाजूला फांद्या पण यानं आलेल्या आहेत. या साईडला छोट्या छोट्या फांद्या पण आलेल्या आहेत. आणि एक पाच दिवसा अगोदर हा एक सरकार नावाचा जो आहे हन्विका कंपनीचा, तो मी एक डेमो म्हणून त्यांनी मला दिलेला होता. तर डेमो आज पाचवा दिवस आहे डेमोचा. डेमोचा पाचवा दिवस असल्यामुळे ते आज पाऊस पडलेला आहे चिखल्या रानामध्ये, तरी पण ते सर आलेले आहेत आणि मी पण स्वतःहून आणखी बोलवलेलं औषधी आहे. आता याच्यानंतर मी पण उद्याला फवारणी करणार आहे.
तरी सर्वांनी
तरी मी एक शेतकरी या नात्याने सांगतो की याचा रिझल्ट चांगला आहे, तरी सर्वांनी एकदा यूज करून बघा. वापरल्यानंतर शेतकऱ्याला कळेल खरंच काय आहे. सरकार नावाचं आहे.
ठीक आहे, धन्यवाद काका.